नमस्कार, गेट एव्हरीथिंग या आयुर्वेदिक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आठवड्यात फक्त एक दिवस हा उपाय करा, तुमच्या शरीरात कितीही पित्त असू द्या किंवा उष्णता असू द्या, पूर्णपणे निघून जाईल. सध्याच्या काळात शरीर मजबूत असण्याची अत्यंत गरज आहे. कुठल्याही संक्रमणाशी लढायची असेल तर प्रतिकारशक्ती मजबूत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यातही एखाद्या व्यक्तीचं पित्त वाढलं असेल आणि या वाढलेल्या पित्तामुळं त्रास होत असेल, मळमळ होत असेल किंवा अपचन होत असेल आणि ढेकर येणे, गॅसेस होणे या समस्या होत असतील, रक्त अशुद्ध झाल्याने वारंवार त्वचारोग किंवा त्वचेशी निगडीत ज्या समस्या आहेत त्या समस्या होत असतील तर हा उपाय अत्यंत खास असून हा उपाय आठवड्यात एक दिवस करायचा आहे. उपाय कसा करायचा, त्यात कोणते घटक वापरले हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास एक नक्की लाईक करा. मित्रांनो, हा उपाय अगदी सोपा असून घरच्या घरी करता येण्यासारखा आहे. यामुळे शरीरातील उष्णता पूर्णपणे कमी होते, शरीर आतून मजबूत बनते, सर्दी, खोकला, कफ यावर देखील नियंत्रण मिळते. मित्रांनो, या उपायासाठी जे आपल्याला पहिला घटक लागणार आहे ती म्हणजे कडुनिंबाची पाने. कडुनिंबाचे झाड प्रत्येकाच्या घराशेजारी इकडे तिकडे बऱ्याच ठिकाणी असते, खेड्यामध्ये तर नक्कीच असते. शहरामध्ये जर तुम्हाला मिळाले नाही तरी त्यासाठी कोणती गोष्ट वापरता येईल हे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, कडुनिंबाच्या झाडाला आयुर्वेदात फार महत्त्व आहे. याचे मूळ, पान, फूल, फळ, साल, खोड सर्व गोष्टी अनेक रोगांवर उपयोगी आहेत असं आयुर्वेदात सांगण्यात आलं आहे. या कडुनिंबाच्या पानामध्ये निंबिन, निंबेनिन, निंबेडिन हे कडू घटक असतात. हे कडू असले तरी शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असतं आणि निसर्गात मिळणाऱ्या जेवढ्या कडू वनस्पती, कडू गोष्टी आहेत त्या आपल्या शरीरासाठी नक्कीच उपयोगी असतात आणि त्या कुठल्या ना कुठल्या रोगावर उपचार म्हणून वापरण्यात येतात. आपल्याला आजच्या उपायासाठी या कडुनिंबाची साधारणतः 3 ते 4 पाने लागणार आहेत. हे 3 ते 4 पाने जे आहेत ते स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर ते वाटून घ्यायचे आहेत. शरीर निरोगी राहण्यासाठी अजून एक उपाय आपण घरच्या घरी करू शकतो, ते म्हणजे साधारणतः पाव चमचा हळद संध्याकाळी 1 ग्लास कोमट पाण्यात टाकून जर झोपण्यापूर्वी घेतली तर आपले शरीर वज्राप्रमाणे मजबूत होते आणि आपल्याला कुठलाही रोग स्पर्श करत नाही. मात्र हा उपाय आपल्याला साधारणतः 6 महिने ते 1 वर्ष सलग करावा लागतो. तो छोट्या मुलापासून मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांना चालतो. आता आपण ही जी आहेत ती पानं वाटून घेतली आहेत. आता या वाटलेल्या पानांमध्ये आपल्याला एक दुसरा पदार्थ मिक्स करायचा आहे, ते म्हणजे गूळ. या उपायासाठी जर सेंद्रिय गूळ मिळाला तर ठीक, अन्यथा आपल्या घरी जो गूळ असेल तो वापरू शकतात तुम्ही. बघा, साधारणतः ही जी पानं आहेत ह्या पानांमध्ये बसेल एवढ्या आकाराचा गूळ घेऊन या मिश्रणाची आपल्याला गोळी करायची आहे किंवा हे मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ही पानं आणि हा गूळ चांगला एकजीव झाला पाहिजे अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यांना कडुनिंबाची पानं मिळणार नाहीत त्यांनी आयुर्वेदिक स्टोअरमधून कडुनिंबाच्या पानाच्या गोळ्या मिळतात, म्हणजे पावडरपासून बनवलेल्या असतात त्या, त्या वापरू शकतात. किंवा मी आता तुम्हाला चित्रात दाखवत आहे अशाप्रमाणे तुम्ही कडुनिंबाचे पावडर आणून त्यामध्ये गूळ मिक्स करून देखील गोळ्या बनवू शकतात. मित्रांनो, ह्या ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्या आपल्याला जर एखाद्या व्यक्तीला खूप त्रास असेल तर सलग 11 दिवस रोज सकाळी उपाशीपोटी घेऊन त्यावर 1 कप गाईचे दूध घ्यायचे आहे. म्हणजे ज्या व्यक्तींना सध्या त्रास चालू आहे अशा व्यक्तींनी, आणि ज्यांना फक्त आपलं शरीर मजबूत ठेवायचं आहे त्यांनी आठवड्यात फक्त एक वेळा हे मिश्रण किंवा ही गोळी बनवून घ्यायची आहे व त्यावरती 1 कप गाईचं दूध घ्यायचं आहे. अशा प्रकारचं पावडर तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होतं किंवा तुम्ही घरी पाने वाळवून देखील हे पावडर तयार करू शकतात. याला कुठलाही साईड इफेक्ट नाही. फक्त ज्या व्यक्तींना शुगर असेल किंवा डायबिटीजचा त्रास आहे अशा व्यक्तींनी गूळ वापरू नये. त्यांनी फक्त पावडर घ्यावे आणि त्यावरती दूध घ्यावे. या उपायाने शरीर वज्रासारखे मजबूत होते आणि आपल्याला कुठलाही रोग होत नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.